आगामी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीमध्ये युती होईल अशा प्रकारची चिन्ह आता दिसू लागली आहेत. प्राथमिकरित्या हे दोनही पक्ष एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जातील अशी सध्या तरी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या शिंदे यांच्याकडे 82 तर भाजपकडे 24 माजी नगरसेवकांची कुमक आहे. मात्र असं जरी असलं तरी आता उर्वरित ज्या जागा आहेत त्याचं वाटप कशा पद्धतीने होईल याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने गेल्या काही दिवसांपासून सातत्याने एकला चलो रेचा नारा दिला जात होता. त्यामुळे अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून उभे होते. आता त्यांचं काय होणार हा सवाल देखील यामुळे निर्माण झाला आहे. अनेक कार्यकर्ते हे आपल्याला यंदा युती झाली नाही तर निवडणूक लढवण्यास चान्स मिळेल असा शक्यता त्यांना वाटत होती आणि त्यामुळे अनेकांनी तयारी केली होती. अनेकांनी गेल्या काही वर्षांपासून, गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने मोठ्या प्रमाणात कार्यक्रम देखील केले होते. गणेशोत्सव, दीपावली, नवरात्र अशा सणांमध्ये मोठ्या प्रमाणात खर्च देखील केला होता. आता त्यांचं काय होणार असा सवाल या निमित्ताने निर्माण झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने श्री गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कलगीतुरा रंगल्याचं चित्र देखील बघायला मिळत होतं. अनेक वेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकमेकांसमोर उभे ठाकल्याचं चित्र देखील बघायला मिळत होतं. मात्र आता पुन्हा एकदा युतीचं वारं वाहू लागल्याने नेमकं काय होणार या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.